रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाकरे बंधूंमध्ये सत्ता मिळवण्याची क्षमता नाही, नारायण राणे. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना त्यांनी काय केलं? त्यांचं राजकीय अस्तित्व संपत चाललं आहे आणि ते टिकवण्यासाठीच बोलत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांमध्येही सत्ता मिळवण्याची क्षमता नाही. सध्या काही लोक स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी अडथळे निर्माण करत आहेत. जेव्हा यांची सत्ता होती तेव्हा मुंबईची अवस्था काय होती आणि आता काय आहे ते लोकांनी पाहावं, असं खासदार नारायण राणे यांनी सांगितलं. पाहूया ते काय सांगतात.
पत्रकार मित्र, बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत पत्रकार परिषदेच्या निमित्ताने. तुम्ही सगळे सुखरूप असाल, आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरू करतो. राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या. सुरुवातीला जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका होतील आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होईल. राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे. वेगवेगळे दौरे चालू आहेत, बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातमी मिळते.